एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र राज्य व समितीने आपल्या समाजाच्या विविध मागण्यांसाठी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात प्रामुख्याने महिलांचा सहभाग अधिक प्रमाणात होता. यावेळी जिल्हाधिकारी यवतमाळ यांना प्रत्यक्ष भेटून मोर्चेकऱ्यांनी त्यांच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनावर श्रीमती पपिता इसू माळवे, श्रीमती रेश्मा संदीप राठोड, श्रीमती स्वाती खंडागडे, अरविंद बोरकर, सोमनाथ पवार, श्रीमती हिना पवार, श्रीमती दुर्गा भोसले आदींनी स्वाक्षऱ्या केल्या असून मोर्चात अल्पवयीन बालकांचाही समावेश होता. मोर्चेकर जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर करण्यासाठी गेले असताना त्यांच्यासोबत वृत्तपत्र प्रतिनिधी सुद्धा होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील शिपायाने गोपनीयतेचे कारण सांगून पत्रकारांना अधिकारी कार्यालयात जाण्यापासून रोखले. शासनाच्या सर्व बाबींवर देखरेख करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाची निर्मिती शासनाने केली असून सर्वसामान्य नागरिकांचे निवेदन स्वीकारतेवेळी पत्रकारांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी यांनी निवेदन स्वीकारल्यास त्या ठिकाणाची गोपनीयता भंग कशी होते हे सांगायला कोणी तयार नव्हते. मोर्चेकऱ्यांच्या प्रमुख मागण्या: भटक्या विमुक्ता समुदायाच्या सर्वांगीण विकासासाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करणे, नागरिकांचे पुरावे, गृह चौकशीच्या आधारे जातीचा दाखला, मतदान card, ration card, Aadhaar card, जन्मनोंदणी प्रमाणपत्र मिळावे. आज रोजी हा समाज जी जमीन वापरत आहे, गायरान, गावठाण, वनजमीन ही नियमित करण्यात यावी. भटक्या विमुक्त समुदायांवरील अन्याय अत्याचारांना प्रतिबंध करण्यासाठी ॲट्रॉसिटीसारखा स्वतंत्र कायदा करून संरक्षण कवच द्यावे. एकतीस ऑगस्ट हा दिवस विमुक्त दिन म्हणून साजरा करण्यात यावा आदी मागण्यांसाठी हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे काढण्यात आला.
मी नाहीतरी जे माहिती आहे ते सांगून टाकते.
सांगा, सांगा ना, कोण तुमचं नाव सांगा.
आ, आ, नमस्कार, मी स्वाती खंडागळे. आ, जे अ, भटके विमुक्त समुदायाचे जेही काही प्रश्न आहेत, त्या काही लोक आमचे मुंबईला आझाद मैदान इथे उपोषणाला बसलेले आहे, धरणे आंदोलन. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही अ, निवेदन कलेक्टर साहेबांना निवेदन अ, देणे चालू आहे. तर त्यांच्या जागेचे प्रश्न आहे, अ, मतदानाचे प्रश्न आहे, सॉरी,
हां, मतदान कार्ड मिळालं नाही का?
हा मतदान कार्ड नाही, आधार कार्ड नाही, हा जातीचे अ, दाखले नाही मिळाले आ- आणि अ, भटक्या विमुक्त समुदायाला स्वतंत्र मंत्रालय पाहिजे, हा प्रामुख्याने आमचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न सुटण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे निवेदन देणे चालू आहे.
आणखी? हां, बरं, अच्छा, बरं
जमिनीचे जे पट्टे आहे ते नाही मिळाले अजूनही.
बरं.
प्रत्येक म अट्रॉसिटीमधून ते आरक्षण आहे ज्या आदिवासी समाजांना, भटक्यांना, ते मिळालं पाहिजे आम्हाला.
हो.
विमुक्त दिन घोषित झाला आहे पण अजून याच्यामध्ये आला नाही.
शासनाचा जी आर नाही निघाला.
हां, जे हा नाही निघाला तो तो आम्हाला भे मिळाला पाहिजे.
बरं.
तो एकतीस डि डिसेंबर ऑक्टोंबर एकतीस ऑक्टोंबर आम्हाला ऑगस्ट म्हणून आहे. ते दिवस आमच्यासाठी म्हणजे भभटके विमुक्त दिवस म्हणून साजरा केला पाहिजे, त्याच्यासाठी आहे.
स बरं.
सर, घरकुल मंजुरी होऊन आहे, घरकुल मंजुरी आहे, पण आम्हाला जमिनीच्या अभावी आम्हाला घ- घरकुल भेटत नाही. हा महत्त्वाचा पॉईंट आहे.
बरं.
कारण जागा नाही आहे, कारण कुटुंब वाढले, कुटुंब वाढले, स्वतःची जागा नाही आहे.
म्हणजे जागा जागा नसल्यामुळं तुम्हाला स्वतःची आटा आणि स्वतःची जागा नसल्यामुळं तुम्ही हां.
फॉरेस्टवर अतिक्रमण गेल्या दहा वर्षापासून आहे, पण आम्हाला ते घरकुल देत नाही आहे. घरकुल मंजूर होऊन आहे, हा मोठा प्रश्न आहे. आणि गेल्या वीस वर्षापासून जमिनी वाहत आहे. जमिनी वाहत असल्यामुळे त्यांना जमिनीचे पट्टे नाही मिळाले.
बरं.
हा महत्त्वाचा प्रश्न आहे. का जमिनी पट त्यांना पट्टे जर मिळत तर त्यांना ते शासकीय योजना भेटन. वाहत आहे पण शासकीय त्यांच्या नावावर काहीच नाही आहे. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यासाठी आमचा संघर्ष आहे, पूर्ण महाराष्ट्रभर हा संघर्ष आहे. आणि आज आम्ही यवतमाळ जिल्ह्यातून आमची सगळी टीम आलेली आहोत इथे.
आणि आमचं एक म्हणणं आहे की आम्हाला जो पांढरकवडा प्रोजेक्टचं प्रकल्प अधिकारी ना आम्ही एक वेळा निवेदन दिलं होतं मागच्या वेळेस. दोन हजार वीसपासून आम्ही जे डॉक्युमेंट्स केले होते महिला बचत गटांच्या महिलांनी, तर त्यांना त्या गोष्टीचा आतापर्यंत लाभ मिळालेला नाही आहे. आता दोन हजार पंचवीसपासून तर आतापर्यंतचं जे निधी आलेला होता तो बचत गटांच्या महिलांना मिळालाच पाहिजे होता, पण त्याचा आतापर्यंत कुणा कोणत्याच गटांना लाभ मिळाला नाही. तर आमची जर हे मागणी पुरी नाही झाली तर आम्ही त्या प्रोजेक्ट ऑफिस समोर जाऊन आंदोलन करू किंवा उपोषणाला बसू, आमची अशी सुद्धा इच्छा आहे.
ठीक आहे. Thank you.
Maharashtra news live मुंबईसाठी दिलीप चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण.